गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर आज सकाळ सकाळी आलेली आहे मच्छीवाली. तर छान असं पोपट मासा मोठाच आणलेला आहे. तर म्हटलं चला छान आज मच्छीच घ्यावी खायला. तर मी घेतलेली आहे मच्छी. आता माझी आंघोळी वगैरे करून फ्रेश झालेली आहे मी आणि आता लगेचच बनवून ठेवते. तर चला आपण छान अशी मच्छी बनवून घेऊ. मी घेतलेला आहे पोपट मासा, छान कालवून रसा, झणझणीत रसा बनवणार आहे. तर मला कालवून बनवलेला खूप आवडतो, त्याची चव जरा अलगच असते. तर मस्त कालवून बनवणार आहे मी आणि छान असं. तर मी हा डोका घेतलेला आहे खास रशासाठी. तर तुम्हाला सांगते, पोपट माशाचा डोका आज खूप छान रसा होतो त्याचा कालवून घातल्यानंतर एक नंबर. त्यात आंबट भरपूर टाकायची आंबोशी वगैरे. आणि चला मच्छी फ्राय करून घेतली क्रंची एकदम. आणि मी आलेली आहे आता बाजारात. तर माझ्या मिस्टरांनी मला बाजारात आणलेलं आहे. तर मी घेतलेल्या आहेत जोडव्या. तर माझ्या पाडवा गिफ्टसाठी मला मिस्टरांनी जोडव्या घेतलेल्या आहेत. तर इकडे आता तुम्हाला सांगते ना, मला <clears throat> मिस्टरांचा चिकनचं वार होतं, त्याच्यामुळे मिस्टर होते दिवसभर चिकनच्या दुकानात. सकाळी मी त्यांचं ओवाळणी केली, पण सकाळी माझी आंघोळ झाली नव्हती, अशीच ओवाळणी करून त्यांना पाठवलं का दुकानामध्ये. आणि मग आता संध्याकाळी म्हणजे रात्री, आता वाजलेले आहेत 9. रात्री आल्यानंतर मग मी अशी व्यवस्थित ओवाळणी केलेली आणि ही साडी पाहू शकताय, माझ्या मिस्टरांच्या पसंतीची साडी आणलेली आहे त्यांनी आणि जोडव्या आणण्यासाठी मला सांगितलं. तर ही साडी त्यांनी स्वतः जाऊन आणलेली आहे. तर मला तर खूपच आवडली, कलरसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या आहेत छान अशा जोडव्या, 1.5 तोळ्याच्या जोडव्या आहेत ह्या चांदीच्या, खूप छान आहेत, मला तर खूप आवडल्या. तर माझ्या मिस्टरांनी दिलेलं होतं हे गिफ्ट. तर चला फोटो वगैरे काढलं आणि आपल्या कामाला तर जायलाच हवं. तर मोठ्या मुलाला दुकानामध्ये ठेवलेलं आहे. आणि ही आहे आमच्या गावातली आली, म्हणजे की माझ्या घरासमोरची. तर चला दुकान माझं आहे पाच मिनिटावरच आहे घरापासून. तर दुकानात आलेली आहे मी आणि इकडे मोठा मुलगा बसलेला, आम्ही दोघं घरी गेलेलो. तर त्याला म्हटलं थोडं सांभाळ, आम्ही पटकन येतो 5 मिनिटात. तर एक 10 मिनिटातच मी आली लगेच जाऊन. चला तर मी आता घरी आलेली आहे दुकानामधून. तर दुपारचं जेवण मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण पाहुणे होते, त्याच्यामुळे त्यांचं व्हिडिओ नव्हतं करायचं, म्हणून मी दुपारी काय व्हिडिओ जेवतावेळी वगैरे केले नाही. <coughs> तर छान असं डोक्याचं कालवण बनवलेला झणझणीत, आणि तो मी आता जेवणार आहे. छान, मला तर डोका इतका आवडतो ना मच्छीचा, खरंच खूप आवडतो. तर चला या फटाफट जेवायला, मी पण जेवते, तुम्ही पण या. तुम्ही तर जेवण झालं असेल तुमचं. मला आता वाजलेले आहेत रात्रीचे 11. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की.